बघा दोस्तानो, अखेर आपल्या वांग्याला पाणी सोडलं बघा. वांगी सुकून चालली होती. अहो कालवणाला तर बाजारात नाही विकत आणण्यापेक्षा घरगुती वांगी आहे ती सरणा ती आणि पाणीच कोण लावत नव्हतं हो. बघा मी आज पाणी सोडलंय बघा, ह्यांना चालू केलंय. एवढी दोनच वांग्याची झाडं आहे ती म्हणजे वप, पण वांगी सरत नाही ती. आणि पाणी बिन लावलं बघा मस्तपैकी पाणी गार झार. आणि तकडं बघा गडी उन्हात तळते. त्यांना म्हणलं इथं चिंबूर खाली बुडा, तर ती म्हणते ट्रॅक्टर भरायचा बघा. बघा हे आपलं घर पाडायचं चालू आहे बघा. आणि ट्रॅक्टरची एक टॉयली आणली आहे बघा. डायरेक्ट म्हटलं पडेल एक फाउंडेशन करायचं त्यात टाकायचं म्हटलं. बघा हे डॅम्पिंग आणलेलं सज्ज आहे. घर बघा पाडत आणलं, एक भिताड पूर्णपणे पाडलंय बघा. आता ही एक भिताड आणि ती पुढचं एक, दोन भिताड फक्त राहिली, नाही तर जवळजवळ चांगलं पाडतंय बघा. सगळं मातीचं घर आहे हो, माती बघा कसं आहे धुरळा, चिखलात बांधलेलं हो, माती पहिली गोळा करून भिजवून. सिमेंटात बांधलं असतं तर पाडायची वेळ आली नसती. काय सांगायचं, लय वैताग आलाय. असू द्या, पण एकदाच टकाटक करायचं. अहो दररोज मुंगळण इचुकाटान का चेष्टा आहे का? आणि ही पत्र बघा तुम्हाला दाखवतो, खरोखर हो पत्र पाक कुजून गेली हो का, तांबेर हो का, पत्र पाकच खराब झाले. ह्यातलं एकाही पत्र्याचा वापर होत नाही बघा. हो काय सगळं पत्र. अहो रात्री दावी लावली आणि ओढून काढलं, निम्यात अडकलं. दोघं चौघं जण घेतली पोरं बोलवून वडलं निबार. बघा हे आणलं बघा, काय करायचं, अशी अवस्था आहे बघा. लय म्हणजे लय डोक्याला खोराक आहे. की पाडाय सोपं आहे, पण त्यातले चिपा चिपा भर असते का भर, दोन दगडाच्या मध्ये टाकलेली ती भर बघा साईडला ठेवायला लागते. आणि दगड मोठी मोठी साईडला ठेवायला लागते, कारण का ती फाउंडेशनला ही उपयोग पडते ती ना, कारण दगड मिळत नाही. तर ही पहिलं दगड पाडलेलं आहे इथं, दगड पाडून जवळजवळ ह्याला 35-36 वर्ष झाली बघा. त्या काळातली दगड हाय अशी आहे ती. पण कसं आहे, एखाद्या वेळेला मनुष्याचं आयुष्य संपतं, पण त्या दगडाचं आयुष्य संपत नाही. दगड वर्षानुवर्ष राहते, दगडाला काहीच होत नाही, एकदम भक्कमपणे चालू आहे बघा तकडं कामकाज. काय करायचं, कारण का पावसा पाण्याचे दिवस आले तर लवकर झालं पाहिजे, जलद गतीने झालं पाहिजे. कारण का ज्याला ह्याला उशीर जितका लागेल तितकं पुन्हा पावसाळी माहिती आहे, अवकाळी पाऊस चालू झाला आहे. रात्री दोनच ठांब आलं, पण पळता भोई थोडीच केली.
कारण सगळा पसारा ही झाकून ठेवावा लागतोय, पसारा ठेवायला बी जागा नाही. आणि ती पूजी काय आहे, पडेला घरात पसारा टाकू दे ना, सगळा पसारा आपला शेडमध्ये न्यायला. काय करायचं, शेडमध्ये पण आता बसायला जागा नाही, अशी अवस्था आहे. पण आम्ही काय करतोय, ती किती बोंबलं ना तिच्या नादाला लागायचं नाश ठरवलंय. आपलं आपलं काम करायचं, आपलं काम भलं, सगळं ओके. काय करायचं, लावले पाणी बघा, वापा भरलाय का बघतोय की वांग्याच्या वाप्यातनं पाणी की लसणाच्या वाप्यात जाते बघा. बघा, हे सगळं धनुर झालंय, टमाटर पाक सुकून गेली ती बघा. लसणाचा वापात पाणी लावलंय बघा, इथंपर्यंत आले, अजून थोडं कमी आहे बघा. आणि इकडं पडायला चुक्याची ही भाजी आहे बघा, तुम्हाला दाखवतो. तेव्हा ही चुक्याची भाजी कशी आली आहे बघा. मेथीची भाजीसुद्धा खायला एक नंबर लागते बघा. असू द्या, काय तर करावं लागते ना बघा, पण ह्याला वेळेला भिजवलं पाहिजे ना. लय मागं काम मरण कुठली आली ती, पण ही काम करावंच लागते, नाही त्याशिवाय आपल्याला सुट्टी नाही. लवकरात लवकर ही कामकाज झालं पाहिजे, कारण का पुन्हा अवकाळी सीझन आला की सिमेंटचं वाटोळं होतं आहे, सगळ्याचं वाटोळं होतं आहे, बांधायला येत नाही, पुन्हा पाण्याची अडचण येते. म्हणून लवकरात लवकर बांधायचा निर्णय घेतला आहे बघा, आणि पूर्ण करून दाखवायचंच आहे.